का काल काल विविध विविध अमरावतीमध्ये आणि महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीला मोठ्या प्रमाणामध्ये कल तुम्हाला दिसून येईल चार तारखेला अमरावतीचा खासदार पंजाबवर महाविकास आघाडीचा उमेदवार इंडिया आघाडीचा उमेदवार निवडून येतोय कोणाला काय बोलायचं आहे ते बोलू द्या असा जर निकाल लागला नाही तर सिव्हिल वॉर होईल पण आता जो हा जो कल आहे तो मोठ्या प्रमाणात बदलाचे संकेत कुठे इथं दिसत नाही रस्त्यावरची परिस्थिती वेगळी आहे याकडे तुम्ही कसं पाहता नाही काही माध्यमातली मंडळी घाबरून तसे कल देत आहेत की काय असं आम्हाला वाटत आहे काही लोकांना घाबरून तसा कल दिला जातोय असं वाटतं वाट बिलकुल शंभर टक्के दोनशे टक्के